2 वर्षाच्या बिबट्याच्या पिल्ल्याला वन विभागानं केलं रेस्क्यू. हिंगणा रोडवरील कासारखेड शेत शिवारातील घटना. खवळलेल्या बिबट्याच्या पिल्लानं वनरक्षकांच्या अंगावर टाकली होती झडप, सुदैवानं वाचला जीव. बुलढाणा येथील जलद प्रतिसाद युनिटनं अवघ्या काही मिनिटांमध्ये बिबट्याच्या पिल्लाला रेस्क्यू केलं. हिंगणा रोडवरील कासारखेड शेत शिवारामध्ये बिबट्या दिसल्याची घटना शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळच्या दरम्यान उघडकीस आल्यानं सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. अखेर त्या बिबट्याच्या पिल्लाला दुपारी 2:30 वाजता रेस्क्यू करण्यात अकोला वन विभाग आणि बुलढाणा वन विभागाच्या जलद प्रतिसाद युनिटला यश आलं आहे. अशातच बाळापूर हिंगणा रोडवरील कासारखेड शेत शिवारात कुटार उचलण्यासाठी गेलेल्या एका शेतकऱ्याला बिबट्या आल्याचं निदर्शनास आलं आणि ही बातमी वाऱ्यासारखी बाळापूरसह हिंगणामध्ये पोहोचली. त्यावेळी काही शेतकऱ्यांनी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दीपक रौंदळे यांना बिबट्या तारेत अडकल्याची माहिती दिली असता त्यांनी तात्काळ याबाबत वन विभागाला माहिती दिली आणि बिबट्याला पकडून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं त्यांनी सांगितलं. त्यावेळी अकोला वन विभागानं लगेचच घटनास्थळी धाव घेतली, तेव्हा बघ्यांची एकच गर्दी जमली होती. मात्र तेव्हा पाहणी केली असता वन विभागाला 1.5 ते 2 वर्षाचं बिबट्याचं पिल्लू शेतकऱ्यांना लावलेल्या डुकराच्या शिकंजात फसल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे त्यांनी बिबट्याला जिवंत पकडण्याचं ठरवलं. मात्र अकोला वन विभागवाल्यांनी बराच वेळ घातला, त्यामुळे लोक ओरडू लागली होती. त्यानंतर त्यांनी जाळी टाकून पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र बऱ्याच तासापासून शिकंजात फसलेल्या खवळलेल्या बिबट्यानं वनरक्षक मुंडे यांच्या अंगावर झडप घातली, त्यांची मांडी पकडली. त्यात त्यांनी जोरानं बिबट्याला धक्का दिला, ते बिबट्याच्या तावडीतून सुटले. त्यावेळी लोक घाबरून सैरा वैरा पळू लागली होती. अखेर शेवटी बुलढाणा येथील वन विभागाचे जलद प्रतिसाद युनिट बोलवण्यात आलं. त्यांनी उपस्थित डॉक्टरांच्या सल्ल्यानं निशाणा साधून डॉट इंजेक्शन मारून बिबट्याला बेशुद्ध करून रेस्क्यू करत पिंजऱ्यामध्ये टाकून नेलं. त्यानंतर शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. बिबट्याला रेस्क्यू करताना RFO Santosh Dange, वनपाल गजानन गायकवाड, वन्यजीव रक्षक बाळ काळणे, वनरक्षक संघपाल तायडे, सुखदेव मुंडे, दीपक इंगळे, मदतनीस तुषार आवारे, अक्षय खंडारे, अनिल चौधरी, अर्जुन शेलार, वाडेगावचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण जेडे, त्याचप्रमाणे बुलढाणा येथील जलद प्रतिसाद युनिटचे वनरक्षक संदीप मडावी, बाळापूर पोलीस स्टेशन विभागाचे गोपाल ठाकूर, सुरेश भाळसाखरे यासह इतर पोलीस कर्मचारी हजर होते.